बसलोय मी बऱ्याच वेळ कोणी विचारेच ना मला एक गोष्ट सांग तुम्ही बरीच वर्ष झाली त्याला तर दादा कोणके निरू फुले अशोक सराफ लक्ष्मीकांत बेर्डे यांना मराठी चित्रपट सृष्टीत हिरव व्हायचा काही अधिकार नव्हता हा माईक अशोक ममनच्या हाती द्यायला तुमच्या इतकेच मेहन उत्सुक आहे जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये अर्ज पुन्हा लोक पाहतायत दिसत ना नमस्कार <laughs> <laughs> एक मोठा आनंदाचा दिवस आहे शब्दात वर्णन करणं सुद्धा मला कठीण होत कारण सुरुवाती जेव्हा झाली तेव्हा एका लाईनीत मिळालेलं मला हे चौथ चौथा पुरस्कार आहे आणि चारही पुरस्कार इतके मोठे आहेत मी त्याच्या शब्दात वर्णन करू नाही इच्छित आणि करूही शकणार नाही पुरस्कार मिळालेत मिळत आहेत मिळत राहत आहेत पण कुठून मिळतात कुणाच्या हस्ते मिळतात कुठल्या संस्थेतर्फे मिळतात हे शेवटी महत्वाचं राहतात पहिला पुरस्कार मिळाला तो महाराष्ट्र शासनातर्फे महाराष्ट्र भूषण तेव्हा मला पहिल्यांदा जाणीव झाली की या महाराष्ट्रासाठी मी थोडस काहीतरी केलेलं आहे एका विशिष्ट लोकांना जे कलेवर प्रेम करतात त्यांना नाटक सिनेमा ह्याची मनापासून अत्यंत आवड आवड आहे अशा लोकांसाठी मी काहीतरी केलं त्यांना काहीतरी आनंदी ठेवण्याचा मी प्रयत्न याची मला जाणीव ठीक आहे म्हटलं हे महाराष्ट्रापुरत असेल पण नंतर लगेच मला एक दोन तीन दिवसांनी अनाऊन्समेंट झाली की दिल्लीचा मला संगीत अकॅडमीचा पुरस्कार मिळाला माझ्या इतक्या वर्षी ज्या कलेखल्या सेवेबद्दल तो मिळाला तो झाला तो नाही तो इतक्यात किसावं लागेल या सगळी लाईनीच झाली सगळी गोष्ट तो मिळाला तो मंगेशकर सारख्या मोठ्या फॅमिलीच्या तर्फे मिळालेला पुरस्कार आणि तो सुद्धा माननीय मोठे दिग्गज कलाकार त्यांच्या त्यांच्या नावाने मिळाला हा पुरस्कार आणि ते नाव म्हणजे मास्टर दिनानाथ मंगेशकर आणि आता मिळालेला हा पुरस्कार ज्या ठिकाणी मी वाढतोय वाढलो ज्या ठिकाणी मी माझी कला सादर केली लोकांना आवडत गेली मी करत गेलो आणि त्यांनी जाणीव मला दरवळ करू करून देत राहिले की तू करतोय चांगलं आहे आम्हाला आवडत आहे तू करत राहा फार मोठी गोष्ट आहे आणि अशा ठिकाणी अशा या माझ्या महाराष्ट्रामध्ये आमची अखिल भारतीय ही नाट्य परिषद जी आहे त्यांच्यातर्फे आज जो पुरस्कार त्यांनी मला जाहीर केला हा म्हणजे माझ्या दृष्टी फार मोठा असं वाटतं मला आणि त्याच्यात आणखी एक महत्वाची गोष्ट की ज्यांच्या हस्ते मला तो मिळतोय आदरणीय मानवीय श्री शरदराव पवार साहेब माझ्या <प्रावारे> दृष्टीने एक फार मोठे माणूस मोठा माणूस आहे हा फारच मोठे आदरणीय म्हणणं उगाच नाही लाभत कोणाला आणि मी त्याबद्दल अगदी फारच पर्टिक्युलर आहे की खरोखरच ते आदरणीय आहेत माझा अत्यंत आवडता माणूस माझे आवडते अत्यंत नेते कुणासाठीही काम करायला सदैव तयार असलेले माझ काम त्यांनी एक काम होतं माझं ते त्यांनी तीन मिनिटात केलं मोजून तीन मिनिट मोजून तीन मिनिटात आपण म्हणतो एक मिनिटात दोन मिनिटात असं नाही मोजून तीन मिनिटात केलं हा काय काम तुमचं नाही म्हटलं ते असंच नाही बुक झालं अरे हो नाही हो म्हटलं मी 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 जा चाललोय जरा तुम्ही पुढचं काय बोलायचं असेल तर माझा भाऊ आहे त्याच्याबरोबर नाही बोलायचं काय झालं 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 ते झालं आणि खरंच झालं नाहीतर असं होत की की झालं तुमचं काम असं म्हणून काम व्हायला बरेच वर्षात होतच नाही काम पण या माणसाचा मला हा असा अनुभव अजूनही ते मोठी त्यांची सगळ्यात व्हायची गोष्ट म्हणजे कुठल्याही माणसाला ते अजूनही ओळखतात त्यांच्या नावा सकट ओळखतात मी त्यांना कधीच भेटलो नाही पहिल्यांदा सुरुवातीला पण मी जेव्हा भेटले तेव्हा ते हसले मला कळलं की हे मला ओळखतात परत दुसऱ्या ठिकाणी एकदम भेटले मला ते गर्दी होती जी काळ त्या गर्दीत मी असं त्यांच्यासहून गेलं ते परत माझ्याकडे माझ्याकडून हसले अरे कोण असा त्यांच्या चेहऱ्यावर आविर्भाव नव्हता माझ्या दृष्टीने अत्यंत प्लस आहे असं नाही म्हणत मला अतिशय आवडलेलं आहे असं माणसांना लक्षात ठेवून त्याच्यासाठी सदैव काम करणाऱ्या माणसाच्या असून हातून ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये बरंच काम करून ठेवलेलं आहे अशा माणसाच्या हस्ते मला आज मिळतोय हा मला अतिशय आनंदाची गोष्ट अशी मला वाटतं आपले <laughs> उदय सामंतजी धडाडीचं बोलणं सगळं धडाडीचं होतं मग असं बरंच काही त्यांच्या बोलण्यामध्ये होतं की बरंच काही करायला पाहिजे आणि एकंदर त्यांच्या बोलण्यावरून असा लोकांचं हे होतं की निश्चित काहीतरी करतील हे करून दाखवणार आणि माझी खात्री आहे ते करून दाखवतील कारण तुमचा कॉन्फिडन्स जेव्हा बोलण्याचा असतो ना त्याच्यावरून जज केलं जातं की तुम्ही काय करणार आहात ते आमच्या नाटकात सुद्धा पहिली एंट्री घेतल्यानंतर तुम्ही कसं कसं वाक्य टाकता त्याच्यावर तुमचं पुढचं सगळं कॅरेक्टर अवलंबून तेव्हा तुमचा कॉन्फिडन्स हा तुम्हाला नेहमी साथ देत असतो आज फनसळकर साहेब भेटलेत या जमातीने माझ्यावर जीवापा प्रेम केलंय हो पोलीस या लोकांनी कुठेही काहीतरी अडकून की सोडतात कुठेही काही झालं तरी तुम्हाला एक गोष्ट सांगतो तुम्ही बरीच वर्ष झाली त्याला एकदा मी गाडी चालवत होतो माझ्याबरोबर आमचे डान्स मास्टर सुहल सरकार होते आणि माझ्या ग्रँड रूम असं माझ्या घराकडून निघून स्लेटर रोडवर ओढलो तर स्लेटर रोडला समोर फाटक टॅक्सी आली तर टॅक्सी आली त्या टॅक्सीनी एका माणसाला उडवला तर उडवला तर त्याचा खांदा फ्रॅक्चर झाला आता काय करणार मी खाली होतो म्हटलं त्याची चुकी त्याने लिफ्ट मारली आणि त्याने उडवलं होतं पण मी त्याला गाडीत घातलं आणि मी त्याला भाटी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो आणि तर ते सगळं बाकी हॉस्पिटल व्यवस्थित घेत नाहीत तिकडे म्हणजे अपघाताच्या गोष्टी हे घेत नाहीत तिकडे तर त्यांनी ती घेतली केस आणि त्यांनी सगळं केलं त्याचं डॉक्टर खेर त्यावेळेला होते तिकडे डॉक्टर खेर म्हणजे तुम्हाला माहीत असतील उषा किरण यांचे मिस्टर ते होते तिकडे त्यांनी ते सगळं केलं त्याने त्यामुळे हा तू ऐकाय बघ तुझं मी बघतो काय काय आणि त्याने ते सगळं केलं बघा कोण कोण तयार असतं बघा करायला आणि मी तिकडून गेलो मग तर पोलीस आले पोलीस सेवा पण माझे फॅन होते हां म्हटलं <laughs> काय काय झालं नाही तुम्ही ते तुम्हाला माहिती ना काय झालं तर तुम्हाला यावं लागेल पोलीस स्टेशनला अरे बापरे म्हणा बरं त्याला येतो म्हटलं आणि ताडदेव पोलीस स्टेशनमध्ये मी गेलो दुपारी तीन वाजता गेलो बस बसलो बसलोय मी बऱ्यात वेळ कोणी विचारेच ना येत बघतायत जात आहेत काही जण येत आहेत हसतायत जात आहेत हे लावून विचारलं नाही कोणी मला आता काय करत मी आपल्यापासून जायचं आहोत सात वाजेपर्यंत मी उचलवतो तसं मला कुणीही विचारलं नाही तुमचं काय झालं आहे काही काही नाही तेवढं एक सब होते तिकडेच राहणार आहे पण त्याच्यात राहतो ते पोलीस स्टेशन ते आले म्हणाले असं मी रिक्वेस्ट म्हटलं काय माझ्या मुलाचा वाढदिवस आहे एक वर्षाचा आहे तू एक वर्ष तर येत का आमच्याकडे तर काय मी काय करतो माझं काय चाललंय बघा मी कसा बसलो तुम्ही वाढदिवसाला कुठे बोलत आहे मी आपलं म्हटलं वाढदिवस वाढदिवस केला मी तिकडे पेढा बीड खाल्लं सगळं आता म्हटलं आता तरी फास्ट होईल नाही <laughs> परत येऊन मी बसतो खुर्चीवर मी आणि माझ्याबरोबर सुभाष सरकारचे म्हणते काय करावं काय करणार इतक्या जवळजवळ नऊ नऊ वाजले नऊ दहा वाजले असतील पोलीस जे होते तिकडचे ते ड्युटीवर कुठे बाहेर गेले होते कोणतरी येणार होतं त्यावेळेला मुंबईमध्ये कोणतरी बाहेरून येणार होते कुठली मोठी व्यक्ती येणार त्यासाठी बंदोबस्त ते आले आतमध्ये तर तुम्हाला सांगतो जे पोलीस स्टेशन आहे त्याला लागूनच ताड देऊन ती झोपडपट्टी आहे असं पाठी पाठ्यापाठ्याचा पाक्ष, डोंगर मोठं पण सगळी झोपडपट्टी आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल जवळजवळ तीन हजार लोक पोलीस स्टेशनमध्ये आले होते कशाला <laughs> अरे याला काय असं काय अशोक सराफला बघायला अरे जे आहे मी ते ते माझं काय करू कळत नाही तर ते आल्यानंतर आतमध्ये बोलली तीन हजार रुपयांनी बोलले उभे एखादी पण काय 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 झालं काय काय झालं काय त्यांना वाटलं काय ते वाईट भीड झालं वाटत तिकडे कुठे काय झालं काय काय झालं काय नाही अशोक सराफ आलेत ना ते बसले तिकडे त्यांना बघायला लोक आहे असं काय हो इकडे काय काय झालं न्यूज बंद सगळं बंद करा गेलो म्हणजे बघा कसं आहे बघा मला तिकडे त्यांनी तंबवला पण नंतर सोडून पण दिला आणि तेव्हापासून मी माझ्याकडे माझ्यावर जे प्रेम आहे ना ते अजूनही आहे पोलीस लोकांचं आणि त्यामुळे माझी त्यांच्यावर प्रेम आहे सगळ्या प्रकारची रूल केली मी पोलीस सगळ्या प्रकारचे सगळ्या प्रकारचे <laughs> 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 काही काही करत असतील ते <laughs> काही जी इमॅजिनरी काही असतील ते चांगली वाईट सगळ्यात एक असा पोलीस सोडलेला नाही मी तिची कॅरेक्टर मी केलेली नाही त्यामुळे मी त्यांना फार जवळचा वाटतो रात्री या पत्रिकेत मला भरले तर असे फक्त अरे तुम्ही अजून सोडून देत ते केवढं प्रेमात दिलं मला खरंच आवडतं आणि त्यासाठी जर काय झालं आहे त्यामुळे त्यामुळे नकर मला धसका बसलाय हो मी काहीच करू शकत नाही रात्री कोणाला घेऊन पण जाऊ शकत नाही म्हणजे ओळखीचं ओळखीचं कोण असं त्याच्याकडे अशीकडे म्हणायचं मी हे जरी असलं तर या लोकांचं या लोकांचं कशाला म्हणून तुम्हाला सगळ्यांचंच आहे तुम्हाला सगळ्यांचंच माझ्यावर प्रेम आहे मला निश्चित माहिती आहे मला हे अवॉर्ड मिळाल्यानंतर धडाधड धडाधड धर, धड ते मला जे व्हायचे कौतुकाचे जे आले ते आले नसते हो। फार कमी लोकांच्या नशिबी असं यश मिळत असं काय नाटक करणं हे इतकं सोपं नाही आहे सिनेमा करणं फार कठीण गोष्ट आहे ती बऱ्याच जणांना वाटते ते फार इझी आहे मग म्हणत असं नाहीये की मिळवणं फार कठीण आहे तिने आता म्हटलं होतं नाही की नाटकात मिळवणं फार कठीण आहे प्रसिद्धी पैसा पण त्याच्यापेक्षा ते टिकवणं हे जास्ती फार कठीण आहे आज तुम्ही असल्यानंतर तुम्ही पुढे एखादा केला तर तुम्ही, के तुम्ही असाल किंवा नसाल हे कोणीच सांगू शकत नाही पण जेव्हा तुम्ही आज असाल तेव्हा पुढे तुम्ही कसे असू शकाल याचा विचार तुम्ही त्यावेळेला केला तर तुम्ही राहू शकता आणि माझ्या आयुष्यात मी फक्त तेवढाच विचार केला की मला आत्ता जे मी करतोय हे मी आत्ता केलं पण समजा याच्यापेक्षा काही वेगळं करता आलं तर त्याच्यानंतर परत दुसरं हे काही वेगळं करता आलं तर असं मी वेगळं करत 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 राहिलो हो। आणि सगळ्यात आवडीची गोष्ट माझ्या मजेची गोष्ट म्हणजे हे सगळं तुम्हाला आवडलं त्यामुळे मी फार नशीबवान माणूस आहे असं मी म्हणेन आपल्या सगळ्या मराठी लोकांच्या दृष्टीने फार मी काहीतरी केल्याची मला जाणीव होते आणि आपला मराठी ऑडियन्स ऐकता साधा नाही आहे म्हणजे बोलू नये पण तो थोडासा घरूच आहे तुम्ही कसे दिसताय त्याला नाही करतो महत्व नाही द्यायचं तुम्ही काय करता हे बोला मी नेहमी सांगतो की तुम्ही काय करता हे बोला तुम्ही दिसता ही इमेटेरियल गोष्ट आहे ते आम्हाला नको आहे तुम्ही कसं काम करताय तुमचा कॅरेक्टर तुम्ही कसं आमच्या पुढे हे ठेवताय ते आम्हाला सांगा हे तसं नसतं तर दादा कोणके निरू फुले अशोक सराफ लक्ष्मीकांत बेर्डे यांना मराठी चित्रपटसृष्टीत हिरो व्हायचा काही अधिकार नव्हता <laughs> <laughs> कारण आम्ही खानदानी चेहरेकडून लोक आलेले जन्मान लोक आले पण तरी देखील आमच्या बाबतीत आम, आम सगळ्यांच्याच बाबतीत म्हणून मी लोकांनी चेहरा गोष्ट इन्वटे ठरवली आणि ज्यांनी ज्यांनी चांगले के कामं केली त्यांना त्यांना ते सतत पाठीशी झालेले आणि त्याच हे फलित जे हे आहे या सगळ्या तर तेच म्हणजे हा आजचा पुरस्कार गौरव पुरस्कार हो मला खरोखरच आनंद होतो त्यामुळे मला कुणाच्या समोर हो उळतोय एवढ्या लोकांच्या साक्षीनं मिळतोय की माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आहे माझ्या ही माझ्या मनातील कायम गोष्ट राहील धन्यवाद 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 अतिशय उत्कट असा हा सन्मान मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी होतो आहे त्यांचा जोरदार गजन मला वाटतं आपण शेखिं आपल्या सगळ्यांचे लागले कलाकार मालिया शिवजी सराट यांना या ठिकाणी सन्मानित करत आहोत सर्व मान्यवरांचे मनपूर्वक आभार मानते आणि हा माईक अशोक ममनच्या हाती द्यायला तुमच्या इतकेच मीही उत्सुक आहे जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये अशोक सराफ यांचं पुन्हा एकदा कर स्वागत करू